आपण इथे थालीपीठ बनवत आहोत. हे आपले ज्वारीचं पीठ आहे. आता हे थोडं आपण गव्हाचं पीठ घेत आहोत.
पार्टनर गोविंद
हे चांगलं चाळून घ्यायचं. दोन्ही पीठ मिक्स करायची.
आपली दुसरी इनिंग सुरू करण्याचं धाडस करण्यासाठी
आपले भरपूर डबे असल्यामुळे आपण जास्त पीठ मळत आहोत.
तुमच्या चहाच्या टाइमचा
हे गव्हाचंच आहे, ज्वारीचं घेतलं तेवढंच थोडं त्याच्या निम्म गव्हाचं घ्यायचं. आता ह्यात आपण हे बेसन पीठ घेत आहोत. बेसन पीठ घालत आहोत
कॉन्टेस्टमध्ये सगळ्यात बेस्ट माझ्या केसांच्या शाईनमध्ये मी शाईन करेन.
थोडं. त्यात आपण सगळं घालणार आहोत. आता हा आपला ओवा टाकायचा आहे, थोडी हळद,
टेम्पटेशन पेक्षा मोठं कोणतंच मॅजिक नाही.
धने पावडर दोन चमचे,
प्युअर मॅजिक चोको स्टार.
तुम्हाला माहिती आहे का, कठीण ब्रशमुळे तुमच्या दातांचं नुकसान होऊ शकतं?
बंद
डेंटिस्ट सॉफ्ट ब्रिसल खूप
जरा. आणि आता मिरच्या भाजलेल्या आहेत, लसूण,
दातांमध्ये झिंझिणा, सेन्सोडाईनद्वारे मिळवा झिंझिण्यांपासून संरक्षण आणि निरोगी दात.
थोडा जिरे,
सेन्सोडाईनचा लहान पॅक फक्त वीस रुपयांमध्ये.
अद्रकचा तुकडा दोन तीन, कांदा टाकणार आहोत. कांद्याने चव येते, छान लागतात थालीपीठ.
म्हणून आता सेंद्रिय मसाला नाही म्हणायचं नाही.
अहो, मग चांगलंच आहे की.
अगं गावात दुकानात एवढा माल नाही आपल्याला.
आज त्यांना जास्ती
एकदा गेलो तरी पुरा आहे ना.
अहो, ते ठाव आहे मला, पण अशी
मग तुला काय करायचं?
कांदा टाकलेला आहे, ओवा टाकलेला आहे, सगळं आपण टाकलेलं आहे.
मोठं कोणतंच मॅजिक नाही. Pure magic
हे आपण टॅमॅटो टाकलेला आहे आणि हे आपण लसूण मिरची केलेलं वाटण मिक्स करायचं.
और बहुत कुछ. Amazon great Indian festival तेईस सितंबर से.
आई गं, दात खूप दुखतोय. कॅव्हिटी आहे का? मी शाळेत कसं जाणार?
चवीनुसार मीठ
आई नको जाऊस. ओके आई. मी ना ऍक्टिंग स्कूलमध्ये ड्रामेबाज.
प्रत्येक आईला माहितीये की नवीन कोलगेट स्ट्रॉंग टीथ देते पूर्ण चोवीस तास कॅव्हिटीज पासून सुरक्षा.
आणि हे आता आपण सगळं
गोलमाल Room number seventy.
मळून घेऊया.
फो बाई फो, फुगाई फो,
मिक्स करून घेऊ आधी, नंतर थोडं थोडं पाणी ओतून हे मळून घेऊया.
आता गोलमाल आहे यार. हा है बटरी बटनचा.
Fifty fifty gold.
हे आपलं थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. ही कोथिंबीर आपण त्यात टाकलेली नाही, ही आपण आता वरनं थापताना लावणार आहोत. इथे आपण ही थालीपीठावर खाण्यासाठी चवळीची भाजी करणार आहोत आणि दही. कांदा आपला भाजतोय, चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडासा भाजण्यासाठी आपण मीठ टाकूया, म्हणजे आपला कांदा लवकर भाजला जाईल. त्याच्यानंतर आपण थोडी हळद, थोडी धना पावडर
मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेऊया तेलात. आणि हा आपला घरचा घाटी मसाला दोन चमचे टाकूया. थोडा आपला मसाला आहे भाज्यांचा, थोडा हा मसाला टाकूया. मी हा वापरते, भाज्या छान होतात ह्या मसाल्याने. ठीक आहे, आपली चवळी शिजलेली आहे चांगली, टाकूया आपण आता.
ताट.
चवळी टाकूया आपली.
तू काय टाकलं? आलू टाकली का? हा?
हे आपली चवळी टाकून झालेली आहे, हलवून घेऊया चांगली. शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, तरी पण थोडं आपण कांद्यात टाकलेलं आहे. झालेली आहे आपली भाजी, पाहू शकता. वरनं थोडी आता आपण कोथिंबीर टाकूया. आपलं थालीपीठ असं थापलेलं आहे. आता आपण याला तव्यामध्ये टाकूया. असं टाकलेलं आहे. आता आपण याच्यावर काहीतरी झाकण ठेवायचे. हे असं आपलं भाजलेलं आहे. थोडं तेल टाकायचं खालून खालून ताटलीत ठेवून फोटो डायरेक्ट काढ. हे बघा आपलं झालेलं आहे ताट, पाहू शकता तुम्ही. या खायला.